बोल्हेगावात विकासाचा जल्लोष, आमदार संग्राम जगतापांचे थेट आरतीपूजन. कुमारभाऊ वाकळेंच्या प्रयत्नांना यश, सिमेंट काँक्रीट रस्त्याचं लोकार्पण. बोल्हेगाव परिसरात नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भव्य लोकार्पण सोहळा पार पडला. स्वर्गीय विशालभाऊ वाकळे पाटील बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने नव्याने उभारण्यात आलेल्या राजे संभाजीनगर ते गांधीनगर जोडणाऱ्या सिमेंट काँक्रीट रस्त्याचे लोकार्पण आमदार संग्रामभैया जगताप यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. परिसरातील नागरिकांनी दीर्घकाळापासून वाट पाहिलेल्या या रस्त्यामुळे चिखलमय व अस्वच्छ वातावरणाचा कायमचा अंत झाला आहे. यावेळी सभापती कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या उपस्थितीत artificial electric tree, Omkar row housing society paving block यासारख्या अनेक विकास कामांचाही शुभारंभ झाला. या लोकार्पण सोहळ्याला स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून कार्यक्रमाला उत्सवी रंगत आणली. नवरात्र उत्सवानिमित्त आमदार संग्राम जगताप यांनी देवीची आरती करून विधिवत पूजन करत लोकार्पण सोहळ्याची सुरुवात केली. ढोल ताशांच्या गजरात, जयघोषांच्या वातावरणात हा सोहळा अत्यंत जल्लोषात पार पडला. लोकांच्या अनेक वर्षांच्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळाल्यामुळे बोल्हेगाव परिसरात समाधान व आनंदाचे वातावरण पसरले असून या कामामुळे विकासाच्या वाटेवरील आणखी एक मोठे पाऊल टाकण्यात आल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत.
निमित्तानं आपण सर्वांनी आरतीच्या पूर्वीच प्रवेश करण्याच्या अगोदर आपल्या मंदिराकडे येणाऱ्या रस्त्याचा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम देखील या ठिकाणी आपण सर्वांनी साजरा केला. त्याच प्रकारे या उद्यानामध्ये इथं जरी आता थोडं हरिण कमी दिसत असले तरी आपल्याकडे पाहण्याकरता का होईना हरिण या ठिकाणी त्यांनी उपलब्ध केले. काही झाडं, नैसर्गिक झाडं आहेतच, पण त्याच प्रकारे रात्री थोडं लाईटची झाडं लावले पाहिजेत याच्याकरता देखील कुमार भाऊकडे मागणी केली आणि त्यांनी आता आपल्या रात्रीच्या वेळेला लाईटची झाडं सुद्धा या ठिकाणी लावले. की अशा वेगवेगळ्या कामाचा आज शुभारंभ लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या पवित्र अशा नऊ दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. हे सगळं करत असताना आपल्याला काही पाच सात वर्षापूर्वीच जर आपल्याला हे उपनगर जर आठवलं तर आपल्या सर्वांना ज्ञात आहे की तो कुठलाही रस्ता येण्याकरता आपल्याला उपलब्ध नव्हता. मुळात गावठाणच्या पुढे यायचं म्हटलं तिथे लोकवस्तीच नव्हती. त्याचं कारण आहे की इथं कुठेही लोकांना जरी लेआउट झाले असले, आज ज्याला कुमार भाऊनी या परिसराला छत्रपती संभाजीनगर नाव दिलेलं या परिसराला, हे कुमार भाऊनी ठराव करून घेतला महानगरपालिकेत, म्हणजे नाव करून घेतलं. म्हणजे इथं जिथं जेवढे असतील त्यांचं कार्यालय सुद्धा आहे, त्याला रायगड नाव देण्यात आलं. इथं म्हणजे असे सगळं छत्रपती शिवाजी महाराजांचा किंवा महाराष्ट्राचा इतिहास हा त्यांनी याला उजाळा देण्याचं काम या परिसरामध्ये केलेलं आहे.
आज आपल्या स्वर्गीय विशालभाऊ वाकळे पाटील बहुउद्देशीय संस्था मित्रमंडळ या ठिकाणी <clears throat> आपल्या शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्रामभैया जगताप यांच्यातर्फे आज महाआरती या ठिकाणी होती. तसेच या भागामध्ये त्यांनी संग्रामभैयांनी या ठिकाणी विविध विकास कामांचं उद्घाटन आज त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. इलेक्ट्रिक विद्युत रोषणाई असलेली लाईटचे झाडं असतील किंवा या मंदिराच्या आवारामध्ये पूर्वी या ठिकाणी भरपूर चिखल, पाणी आणि गवत राहायचं, तर या दत्त मंदिरामध्ये भरपूर भक्त येत असतात आणि या भक्तांची सोय करण्यासाठी संग्रामभाईंनी या ठिकाणी दहा लाख रुपयाचं कॉन्क्रिटीकरण आणि बाहेरच्या बाजूने एक पन्नास लाख रुपयाचा रस्ता कॉन्क्रीटचा एकदम दर्जेदार रस्ता त्यांनी या ठिकाणी आपल्याला दिला. त्याबद्दल आपल्या प्रभाग क्रमांक आठच्या वतीने त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.